आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे उद्याला एक पिक्चर रिलीज होतोय एक रिस्ता हा पिक्चर मुंबई वापी सिनवासा वासदा या ठिकाणीच्या थिएटरला रिलीज होणार आहे आणि या पिक्चरमध्ये एका विधवा महिलेची स्टोरी आहे तो पिक्चर तुम्ही बघण्यासाठी तुम्ही जवळपास राहत असाल तर नक्की थेटरला भेट द्या आणि या पिक्चरमध्ये जास्तीत जास्त आपले स्थानिक कलाकार या पिक्चरमध्ये बघायला मिळणार आहेत तलासरी डहाणू भागातले काही कलाकार आहेत सिल्वासा या भागातील हे सर्व कलाकार या पिक्चरमध्ये काम करताना दिसणार आहेत तसेच या पिक्चरमध्ये काही कलाकार हे मुंबई या ठिकाणीचे आहेत या पिक्चरमध्ये थोडीशी आपली आदिवासी भाषा त्यानंतर हिंदी भाषा वापरलेली आहे आणि हा मूवी नक्की एकदा तुम्ही सर्वांनी पाहण्यासाठी उद्याला थिएटरला एकदा भेट द्या आणि हा पिक्चर बघून तुम्हाला काय वाटलं ते नंतर या व्हिडिओ खाली कमेंट्स करून सांगा ओके आता